राजा उदे उदे. जरतारी साडी टोप पदराची, टोप पदराची, आंबाला माझ्या येडूला माझ्या शोभती माळ कवड्याची, आंबाला माझ्या शोभती माळ कवड्याची, येडूला माझ्या शोभती माळ कवड्याची. जाईन म्हणले मंगळवारी, जाईन म्हणले मंगळवारी. हळदी कुंकाची आवड देवीला, आंबा ग बाईला, आंबा ग बाईला. आंबाला माझ्या देवीला माझ्या शोभती माळ कवड्याची, आंबाला माझ्या शोभती माळ कवड्याची. जाईन म्हणले बुधवारी, जाईन म्हणले बुधवारी. दया दुधाची आवड देवाला, कृष्ण गरायाला, कृष्ण गरायाला. आंबाला माझ्या देवीला माझ्या शोभती माळ कवड्याची, आंबाला माझ्या शोभती माळ कवड्याची, येडूला माझ्या शोभती माळ कवड्याची. जाईन म्हणले गुरुवारी, जाईन म्हणले गुरुवारी, जाईन म्हणले गुरुवारी. पिरसा गलपाची आवड देवाला, पिरग साईबाला, पिरग साईबाला. आंबाला माझ्या देवीला माझ्या शोभती माळ कवड्याची, आंबाला माझ्या शोभती माळ कवड्याची, येडूला माझ्या शोभती माळ कवड्याची. जाईन म्हणले शुक्रवारी, जाईन म्हणले शुक्रवारी. चोळी पातळाची आवड देवीला, लका ग बाईला, लका ग बाईला. आंबाला माझ्या देवीला माझ्या शोभती माळ कवड्याची, आंबाला माझ्या शोभती माळ कवड्याची, येडूला माझ्या शोभती माळ कवडाची. जरतारी साडी टोप पदराची, टोप पदराची, आंबाला माझ्या देवीला माझ्या शोभती माळ कवड्याची, आंबाला माझ्या. आईराजा उदे उदे.